दुखापत होते गुडघ्याला, ती मग सामान्य आहे का खूप काळजी करण्यासारखं आहे?
गुडघ्यामध्ये विशेषतः ट्विस्टिंग इंजुरी ज्या होतात अशामध्ये.
35 ते 55 अशा वयोगटामध्ये जरा ह्या दुखापती जास्त होताना दिसून येतात, तर त्याचं काय रिझन आहे आणि काय काळजी घेतली पाहिजे?
बरोबर. बऱ्याचदा आपण काय करतो आहारामध्ये, म्हणजे राईस हा formula, rest, ice application, compression आणि इलेव्हेशन, तशा ह्या गोष्टी केल्यानंतर बऱ्याचशा ह्या मायनर दुखापती आहेत त्या बऱ्या होऊन जातात. सगळ्याच ह्याला लगेच शस्त्रक्रियेची, सर्जरीची गरज नसते.
डांबरी रस्ते असतात, अशा रस्त्यांवरून चालणं हे खूप असं घातक ठरू शकतं.
जॉगिंग ट्रॅक्स आहेत, पार्क आहे, अशा ओबडधोबड सरफेसेसवर चालणं नक्कीच गुडघ्यावर आणि मणक्यावर.
स्पोर्ट्समॅनला जी होणारी इंजुरी असते ती आणि कॉमन पीपलला होणारी जी दुखापत आहे ह्या सेम असतात.
बरोबर. स्पोर्ट्समध्ये गुडघ्यामध्ये लिगामेंट तुटणं, जे जे ACL PCL injuries आहेत किंवा गुडघ्याचे गादी फाटणं, मिनिस्कल टिअर म्हणतो, किंवा
जे सगळे प्लेयर्स आहेत ज्यांना अशा दुखापती झालेल्या आहेत, आफ्टर ट्रीटमेंट सुद्धा ते तितक्याच चांगल्या प्रकारे खेळू शकतात?
पण ऑपरेशन केलं म्हणजे आपण अधू झालो. तर रिषभ पंत आहे, हार्दिक पंड्या आहे, ह्या सुद्धा लिगामेंट इंजुरीज मधून पार पडून परत स्पोर्ट्स खेळतात.
बरोबर.
त्यामुळं ऑपरेशनला घाबरण्याची काही गरज नाहीये.
जे सुपर स्पेशालिस्ट doctor असतात तर ते म्हणतात की एकतर MRI करा, CT scan करा, त्यामुळे तिकडं जायलाच नको म्हणतात, तर हे कितपत योग्य आहे?
राईट. पेशंटला एक स्वतःला जाणवतं, आपला गुडघा लचकतोय किंवा खांदा थोडा सटकतोय, ताकद वाटत नाही, तर ह्या गोष्टी तुम्ही सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, कारण ह्या इंजुरीज ह्या MRI शिवाय आपल्याला समजत नाही. लोकांचा काय गैरसमज असतो, MRI केला म्हणजे सर्जरी आली.
जे खूप ॲक्टिव्ह असतात आणि अचानक कधी असे घसरून पडले ना की त्यांना एका ठिकाणी बसणं काही शक्य होत नाही आणि ते ऐकत नाहीत, मग चालतातच, तर मग ते पुन्हा रिकवर होण्याला घातक ठरू शकतं का?
बरोबर. 4 लिगामेंट्स की जे गुडघ्याला स्थिरता देतात, तर ह्या लिगामेंट्स ज्यावेळी तुटतात किंवा गुडघ्याच्या गादींची दुखापत होते तर आपण त्याला दुर्बिणीद्वारे सांध्यांच्या सर्जरीज, ऑर्थोस्कोपी म्हणजे ती की होल सर्जरी आहे, त्यात मोठी कोणतीही चिरफाड वगैरे नाही, ही अतिशय वेदनाविरहित सर्जरी आहे.
बरं. हो. बरं.
अगदी 1-2 दिवसात पेशंट घरी जातो.
PRP थेरपीबद्दल ऐकलं होतं, तर ती काय आहे? ज्यांचं वय अबव्ह 40 किंवा 50 असेल त्यांनी ट्रेडमिलवरती चालणं वगैरे हे योग्य आहे?
बरोबर.
हाय, मी Harshada and welcome to the healthy show. आजचे आपले गेस्ट आहेत doctor ओंकार कुलकर्णी. हे ऑर्थोस्कोपी आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आहेत. स्पोर्ट्स इंजुरीज, शोल्डर डिसलोकेशन तसेच हिप, नी व शोल्डर जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये ते एक्सपर्ट म्हणून कार्यरत आहेत. सध्या ते Phoenix ortho super speciality hospital, Sangli इथे रुग्णसेवा देत आहेत. नमस्कार, मी Harshada and welcome to the healthy show. Welcome to the healthy show doctor.
Hello. Yes.
काय म्हणता, कसे आहात तुम्ही?
मी मजेत. आपण कसे आहात?
ओके, मी पण मस्त.
ओके.
doctor, बऱ्याच वेळा काय होतं ना की आपल्या आजूबाजूला अशा काही गोष्टी घडतात आणि त्या बघून खूप मनात इतके प्रश्न तयार होतात आणि त्याची सगळी उत्तरं पाहिजे असतात, पण ती एकाच ठिकाणाहून काही उत्तरं मिळत नाहीत.
बरोबर.
म्हटलं आज चला तुम्हाला विचारूयात सगळ्या प्रश्नांची उत्तरं. माझ्या घरासमोर ना एक काका राहतात आणि त्यांचं वय साधारण 50 ते 55च्या दरम्यान असेल.
ओके.
तर ते रोज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी पार्कमध्ये वगैरे जातात. तर एक दिवशी काय झालं की असेच मॉर्निंग वॉकला गेलेले असताना त्यांचा पाय घसरला आणि ते स्लिप होऊन पडले.
ओके.
तर त्यांच्या गुडघ्याला दुखापत झाली आणि नंतर मग ते डॉक्टरांकडे गेले. मग असं कळलं की त्यांच्या गुडघ्याच्या गादीलाच दुखापत झालेली आहे.
दुखापत झाली. बरोबर.
सो असं खूप वेळा होतं ना आपल्या आजूबाजूला की योगासनं करताना किंवा वॉकिंग करताना दुखापत होते गुडघ्याला.
Right, right. Yes.
तर ती मग सामान्य आहे का खूप काळजी करण्यासारखं आहे, हे कसं ओळखायचं?
बऱ्याचदा ह्या इंजुरीज खूप कॉमन आहेत. म्हणजे ह्या दुखापती खूप कॉमन आहेत.
हं.
बऱ्याचदा एक्सरसाइज करताना किंवा पाय घसरून, साधे उदाहरण म्हणजे फरशीवर पाय घसरून पडलेला आहे, ट्विस्टिंग इंजुरी झालेली आहे नीला, असं होतंच.
हां. प्रत्येकाच्या घरात असं एखादा व्यक्ती तर असं होतोच.
आणि आपल्याही प्रसंगात आयुष्यात हे आपणही कधीदा खेळताना पडलेलो आहोत, घरी पाय घसरून पडलेलो आहोत.
हां. हं.
प्राथमिक स्वरूपात पाय असे घसरून पडल्यानंतर गुडघ्यामध्ये विशेषतः ट्विस्टिंग इंजुरी ज्या होतात, म्हणजे ज्यावेळी रोटेशनल इंजुरीज होतात गुडघ्याला, अशामध्ये लिगामेंट आणि मिनिस्कस म्हणजे गुडघ्याची ज्या अस्थिबंध आहेत किंवा गुडघ्याची गादी आहे त्याला दुखापत होण्याची शक्यता जास्त असते.
हं. ओके.
बऱ्याचदा ह्या प्राथमिक स्वरूपातच असतात, ज्याला आपण स्प्रेन म्हणतो,
हं.
इंग्रजीमध्ये स्प्रेन म्हणतो किंवा मायनर दुखापती असतात.
हां.
तर अशा थोड्या रेस्टनं, आयसिंग म्हणजे बर्फ शेकणं, मेडिकेशन्स घेतल्यानंतर बऱ्याचदा कमी होऊन जातात, सूज वगैरे कमी होऊन जाते.
बरं.
खूप जर फोर्स जास्त असेल पडण्यामध्ये, ट्विस्टिंग फोर्स हा जास्त असेल तर खूपच जोरात पाय घसरून पडलेला आहे असं असेल किंवा स्पोर्ट्स इंजुरीजमध्ये असेल, तर यामध्ये बऱ्याचदा मग गुडघ्याची गादी फाटणं, गुडघ्याच्या अस्थिबंध आहेत ते तुटणं हे खूप कॉमन आहे.
हं. बरं.
आणि आता ह्या गोष्टी बऱ्याच सहज शक्य झालेल्या आहेत किंवा जेव्हा तुम्ही ऑर्थोपेडिक सर्जनकडे का जाल, तो व्यवस्थित क्लिनिकल एक्झामिनेशन करून तुम्हाला काही टेस्ट देतील, MRI देतील, ह्या गोष्टी.
हं.
त्यामुळं पूर्वीपेक्षा आता डिटेक्ट करणं पण त्याचं निदान करणं खूप सोपं झालेलं आहे.
सोपं झालेलं आहे.
त्यामुळं
काय होतं ना doctor, कधी-कधी पेशंटला असं सांगितलं जातं की तुम्ही बेड रेस्ट घ्या आता, कारण गुडघ्याला तुमच्या खूप दुखापत झालेली आहे.
ओके.
म्हणजे सर्जरीची इतकी काही गरज नाही आहे, पण रेस्ट घ्यावी लागेल आणि आपोआप ते जॉईंट्स नंतर जुळून येतील.
बरोबर. रेस्ट घ्या. हो, हो.
पण मग हे कितपत योग्य आहे की कंटिन्युअसली बसून राहायला पाहिजे की हालचाल पण करणं?
नाही, हे बरोबर आहे की बऱ्याचदा स्प्रेन वगैरे असेल किंवा ग्रेड 1 इंजुरीज म्हणतो आमच्या भाषेमध्ये, हा बारीक ज्या दुखापती आहेत त्या बऱ्याचदा रेस्ट म्हणजे राईस हा formula, rest, ice application, compression आणि इलेव्हेशन आमच्या ह्याच्यामध्ये म्हणतो आम्ही.
हं. किंवा हेअर क्रॅक म्हणतात. हां. ओके. हं.
तशा ह्या गोष्टी केल्यानंतर बऱ्याचशा ह्या मायनर दुखापती आहेत त्या बऱ्या होऊन जातात.
बरं.
सगळ्याच ह्याला लगेच शस्त्रक्रियेची, सर्जरीची गरज नसते.
ज्या खूप मोठ्या प्रमाणात इंजुरी आहेत त्यांना सर्जरीची आवश्यकता आहे. त्याप्रमाणे आपल्याला ऑर्थोपेडिक सर्जन योग्य तो सल्ला देतातच की बाबा ह्या इंजुरी सर्जरी लागू शकते, त्या इंजुरीला सर्जरी लागणार नाही. ज्यावेळी अशा इंजुरीज आहेत की ज्या आपण कॉन्झर्वेटिव्हली म्हणजे विदाऊट ऑपरेशन आपण बऱ्या करू शकतो, तर त्या निश्चितच बऱ्या होतात. त्याला मग वेगवेगळे ब्रेसेस असतात, बेल्ट्स असतात, ते वापरून आपण प्रोटेक्शन गुडघ्याला देऊ शकतो.
मग अशा इंजुरीमध्ये पेन किलर घेणं सेफ आहे की डॉक्टरांचा सल्ला घ्यायलाच पाहिजे?
नाही, डॉक्टरांचा सल्ल्यानंच पेन किलर्स घेतले पाहिजेत. बऱ्याचदा काय होतं, काउंटर प्रिस्क्रिप्शन्स घेणं, मेडिकलमध्ये जाणं, डायरेक्ट पेन किलर घेणं, हां, लगेच हे घ्या, तर असं करणं चुकीचं आहे.
किंवा असं वाटतं ना की हे काय बरं होऊन जाईल, थोडी आपण गोळी घेऊ.
योग्य डॉक्टरांचा सल्ला घेणं कधी हिताचंच आहे, पेशंटच्याही हिताचं आहे.
नक्कीच.
ओके.
आता ज्यांचं एज ग्रुप 35 ते 55च्या दरम्यान आहे, तर अशा वयोगटामध्ये जरा ह्या दुखापती जास्त होताना दिसून येतात, तर त्याचं काय रिझन आहे आणि काय काळजी घेतली पाहिजे?
बऱ्याचदा आपण काय करतो, आहारामध्ये आपल्याकडं कॅल्शियम, व्हिटॅमिन डीची कमतरता असते किंवा आपण एक्सरसाइज करताना प्रॉपर ब्रेसेस न वापरणं, पुरेशी काळजी न घेणं किंवा एक वॉर्मअप न करता डायरेक्ट एक्सरसाइज चालू करणं, स्पोर्ट्स खेळण्याच्या आधी सुद्धा आपण ग्राउंडवर वॉर्मअप वगैरे एक्सरसाइजेस करत नाही. तर यामुळं काय होतं, ह्या दुखापती खूप कॉमन झालेल्या आहेत आणि आपण बऱ्याचशा दुखापती इग्नोर करतो. जे साधं उदाहरण द्यायचं झालं तर माझे बरेचसे असे रुग्ण आहेत किंवा जे रुग्ण मला OPDत दाखवायला येतात पेशंट्स, त्यांचा खांदा सटकलेला असतो. मग ते तिथंच लोकल सांधा बसवून घेणं आणि परत त्याकडे दुर्लक्ष करणं, बाबा सांधा का सटकलेला आहे, त्यामागची कारणं काय आहे, ह्याच्या डिटेल्समध्ये न जाणं किंवा ते इन्व्हेस्टिगेशन न करून घेणं, हे सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष होणं ह्या सुद्धा धोकादायक गोष्टी आहेत. त्या गोष्टी आपल्याला टाळल्या गेल्या पाहिजेत.
बरं. मोस्ट ऑफ टाईम काय होतं ना की आपण खूप दुर्लक्ष करतो अशा गोष्टींकडे की ते आपोआप बरं होऊन जाईल किंवा एक मनात भीती असते की ऑपरेशन लगेच नको.
हां, बरं होऊन जाईल असं. ऑपरेशन नकोच असतं पेशंटला.
<laughs>
पेशंटची ती मुख्य भीती असते की ऑपरेशन नको आहे पेशंट आणि पेशंटच्या नातेवाईकांना, आणि साहजिक आहे ते प्रत्येकालाच हे असतं की बाबा आपण ऑपरेशन केलं म्हणजे आपण अधू झालो, आपण काही परत खेळू शकणार नाही किंवा परत नीट चालू शकणार नाही.
ऑपरेशन नको. ती खूप एक मनात भीती असते ना जास्त.
पण अशी खरंच काही भीती पेशंटनी बाळगण्याची काही गरज नाही. ज्या काय शंका आहेत ते तुमचे जे डॉक्टर्स आहेत, ज्यांचा तुमच्यावर म्हणजे तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे, त्यांना तुम्ही अगदी मोकळेपणाने ह्या गोष्टी सगळ्या विचारल्या पाहिजेत, असं माझं मत आहे.
ओके. काय होतं की आता शहरामध्ये ही गोष्ट खूप कॉमन झाली आहे की सगळी सिमेंटचं जंगल वाढत चाललेलं आहे, त्यामुळे आपल्याला फिरायला जाण्यासाठी सुद्धा काही पार्क किंवा अशा ठिकाणं नाही आहेत की जिथं आपण जाऊ शकतो, व्यायाम करू शकतो.
नाही आहेत.
तर असं सिमेंट किंवा डांबरी रस्ते असतात एकतर, नाहीतर खडबडीत रस्ते असतात. मी एका ठिकाणी वाचलं होतं की अशा रस्त्यांवरून चालणं हे खूप आपल्या मणक्यासाठी किंवा पायाच्या दुखापतीसाठी खूप असं घातक ठरू शकतं. सो हे खरं आहे का?
हो, काही प्रमाणात खरं आहे. कारण ह्या अशा ओबडधोबड सरफेसेसमध्ये वर चालणं किंवा हार्ड सरफेसेस चालणं नक्कीच गुडघ्यावर आणि मणक्यावर जादा ताण येतो. मग अशा गोष्टी शक्यतो आपण टाळल्या पाहिजे. तिथे जॉगिंग ट्रॅक्स आहेत, प्रॉपर पार्क आहेत, या ठिकाणीच तुम्ही जॉगिंग करणं गरजेचं आहे. अनइव्हन सरफेसेस, ओबडधोबड रस्त्यावर पळणं हे खूप म्हणजे चुकीचं आहे. त्या गोष्टी टाळता येण्यास.
हां, ते असं गवतावरती वगैरे चाला म्हणतात, पण आता तेवढं लॉन किंवा तेवढी जागाच आपल्याकडे पुरेशी नसते.
हो. जागा नाहीये. बरोबर.
त्यामुळे जिम पण जॉइन करतात बरेच जण.
हो, बरेच जण जिम्स जॉइन करतात किंवा सायकलिंगचा एक्सरसाइज करतात, तर that is good. ह्या अशा गोष्टी ज्यावेळी असतात त्यावेळी तुम्ही प्रॉपर तुमचे शूज, हे स्पोर्ट्स शूज असणं गरजेचं आहे किंवा ते जास्त कुशनचे शूज असणं गरजेचं आहे, ज्याच्या माध्यमातून आपण ह्या इंजुरीज, दुखापती टाळू शकतो.
ओके. टाळू शकतो. ओके.
तर त्या गोष्टीकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे.
बरं, मग आता बरेच असे आहेत, माझ्या ओळखीतलेच खूप जण आहेत, की ज्यांचं वय अबोव्ह 40 किंवा 50 असेल, तर त्यांनी आता जिम जॉइन केली आहे.
बरोबर.
कारण आता अवेअरनेस खूप क्रिएट झालेला आहे After corona.
हो, हो, हो.
तर मग त्यांनी ट्रेडमिलवरती चालणं वगैरे हे योग्य आहे त्यांच्या वयानुसार?
बरोबर. ज्यांना जास्त गुडघ्यामध्ये आर्थरायटिस आहे, म्हणजे जो वयोमानानुसार येणारा आपण एक प्रकारचा वात म्हणू शकतो त्याला, अशा पेशंट्सनी शक्यतो ट्रेडमिल करणं, हेवी ट्रेडमिल करणं किंवा ते इन्क्लायनिंग मोड्स असतात ट्रेडमिलचे, ते करणं मला असं वाटतं थोडं चुकीचं आहे, कारण त्याच्यामध्ये आर्थरायटिस हा वाढू शकतो.
हां. ओके.
तर प्लेन सरफेसवर चालणं किंवा सायकलिंग करणं, स्विमिंग करणं हे त्यांच्यासाठी जास्त हिताचं आहे.
बरं.
आणि जे आपले मांडीचे स्नायू आहेत, ज्याला आपण क्वाड्रिसेप्स आणि हॅमस्ट्रिंग स्नायू म्हणतो, तर त्याची ताकद वाढवणं खूप गरजेचं आहे.
ओके. हं, हं. बरं.
तर तुम्ही जिममध्ये जे तुमचे ट्रेनर असतात त्यांच्या सल्ल्यानं तुम्ही मार्गदर्शनाखाली या एक्सरसाइजेस, व्यायाम करू शकता.
मग त्यांनी वेट ट्रेनिंग करायचं की नाही?
वेट ट्रेनिंग करू शकतात, अगदीच करू शकत नाहीत असं नाही आहे, पण तुम्हाला ती कितपत गरज आहे ह्या गोष्टीची पण आपल्याला म्हणजे काळजी घेणं गरजेचं आहे.
हं. काळजी घेणं गरजेचं आहे. ओके. मग सर आता बरेच जण आहेत जे स्पोर्ट्समध्ये खूप ॲक्टिव्ह आहेत आणि मग स्पोर्ट्समॅनला जी होणारी इंजुरी असते ती आणि कॉमन पीपलला होणारी जी दुखापत आहे, ह्या सेम असतात की ह्याच्यात फरक असतो?
बरोबर. नाही, स्पोर्ट्स पर्सन्समध्ये काय असतं, बऱ्याचदा त्यांच्या डिमांड्स पण हेवी असतात. खेळताना जॉईंट्सला थ्रस्ट जास्त असतो, जॉईंट्सच्या मुवमेंट जास्त असतात, त्यामुळे ऑब्व्हियसली स्पोर्ट्स इंजुरीज ह्या स्पोर्ट्स पर्सनमध्येच कॉमन, म्हणून तर त्याचं नाव थोडक्यात स्पोर्ट्स इंजुरीज अशा दिलेलं आहे.
हं. हां. इंजुरी. ओके.
कारण त्या लिगामेंटच्या इंजुरीज म्हणा किंवा गादीच्या इंजुरी अगदी कॉमन पीपलमध्ये, म्हणजे नॉर्मल लोकांच्यामध्ये त्या एवढ्या होत नाहीत.
हं, हं.
स्पोर्ट्स पर्सन हे जास्त त्याला प्रोन असतात, द्योतक असतात अशा इंजुरीज होण्यासाठी.
ओके.
तर मोस्टमध्ये स्पोर्ट्समध्ये गुडघ्यामध्ये लिगामेंट तुटणं, म्हणजे जे ACL PCL injuries आहेत, किंवा गुडघ्याचे गादी फाटणं, मिनिस्कल टिअर म्हणतो, किंवा खांद्यामध्ये खांदा सटकणे, लॅब्रल इंजुरीज असतात, रोटेटर कफ इंजुरीज असतात, तर ह्या स्पोर्ट्स पर्सनमध्ये खूप कॉमन असतात.
हं, हं. ओके. हं.
उदाहरण द्यायचं झालं तर फुटबॉल खेळताना किंवा क्रिकेट खेळताना अशा पर्सन्समध्ये, किंवा विशेषतः आपल्या भागामध्ये कुस्ती आणि कबड्डीचं खूप वेड आहे, तर कुस्तीपटूमध्ये, कबड्डीच्या कबड्डीपटू प्लेयर्समध्ये ACL injuries ह्या खूप कॉमन आहेत.
हं, हं. हां. ओके.
म्हणजे अँटीरियर क्रुशिएट लिगामेंट, गुडघ्याचं जे अस्थिबंध आहे समोरचं, तर तेही तुटणं आणि ह्या गोष्टी ह्या खूप कॉमन्स आहेत. तसेच आपल्या रेसलर्समध्ये, विशेषतः कुस्तीपटूंच्यात खांद्याच्या दुखापती, म्हणजे लिगामेंट टिअर, लॅब्रम टिअर ज्याला म्हणतो की त्यामध्ये खांदा सटकतो, अशा इंजुरीज खूप कॉमन आहेत.
किंवा जिममध्ये पण एक्सरसाइज करताना पण त्या इंजुरीज होतात.
हो, जिममध्ये वेट ट्रेनिंग करताना सुद्धा बऱ्याचदा दुखापती होतात, स्नायू फाटतात, ओव्हरवेट घेतात बरेच जण, तर ह्या इंजुरीज खूप कॉमन आहेत.
हो. बरं, मग हे जे सगळे प्लेयर्स आहेत ज्यांना अशा दुखापती झालेल्या आहेत, तर मग त्यांची ट्रीटमेंट कंप्लीट होते आणि मग आफ्टर ट्रीटमेंटसुद्धा ते तितक्याच चांगल्या प्रकारे खेळू शकतात?
हो, नक्कीच. जर आपण समजा फॉर एक्झाम्पल उदाहरण द्यायचं झालं तर क्रिकेट खेळताना किंवा एखादा फुटबॉलपटू आहे की त्याचं ACL ligament तुटलेलं आहे, तर आफ्टर ACL surgery केल्यानंतर किंवा मिनिस्कल सर्जरी केल्यानंतर प्रॉपर रिहॅब घेतला, प्रॉपर फिजिओथेरपी केली, तर ते बॅक टू स्पोर्ट्स येतात. म्हणजे माझेच बरेचसे खूप उदाहरणं आहेत.
असं आहे का कुठलं एखादं उदाहरण?
हो. आता एक माझा एक पोलीस पेशंट आहे, म्हणजे जो रुग्ण पोलीस कॉन्स्टेबल आणि स्पोर्ट्स पर्सन आहे तो.
ओके.
तर तो पोस्ट ACL surgery तो त्यांच्या स्टेट लेवलच्या पोलीस स्पर्धामध्ये त्यांना गोल्ड मेडल जिंकलेलं आहे रनिंगमध्ये, रनिंग कॉम्पिटिशनमध्ये.
बरं.
माझे बरेचसे रेसलर, कुस्तीपटू पेशंट्स आहेत की जे कुस्ती ऑपरेशन नंतर त्यांनी बऱ्याचशा कुस्त्या, अगदी निकाली कुस्त्या जिंकलेल्या आहेत. तर असे खूप उदाहरणं आहेत आणि प्रॉपर फिजिओथेरपी केली तर ते अगेन बॅक टू स्पोर्ट्स येतात.
ओके.
अगदी म्हणजे तुम्हाला प्रतित्यश आणि फेमस उदाहरणं द्यायची झाली तर रिषभ पंत आहे, हार्दिक पंड्या आहे, ह्या सुद्धा लिगामेंट इंजुरीज मधून पार पडून परत स्पोर्ट्स खेळतात.
बरोबर. राइट.
त्यामुळं ऑपरेशनला घाबरण्याची काही गरज नाहीये.
असं असतं ना सर, की डॉक्टरांकडे आपण जातो जेव्हा आपल्याला इंजुरी होते, तर जे सुपर स्पेशालिस्ट doctor असतात, तर ते म्हणतात की एकतर MRI करा, CT scan करा आणि त्यामध्ये त्या ट्रीटमेंटचा खर्च खूप वाढतो.
राईट.
त्यामुळे तिकडं जायलाच नको म्हणतात काही जण, की खर्च जास्त व्हायला नको.
बरोबर. येस.
ते टाळतात. तर हे कितपत योग्य आहे आणि काय करावं अशा स्थितीमध्ये?
मला असं वाटतंय की तुम्हाला जर स्पोर्ट्स इंजुरी झाली आहे, पेशंटला एक स्वतःला एक जाणवतं की काहीतरी म्हणजे आपण कम्फर्टेबल नाही आहे आपल्या नीसोबत, आपला गुडघा लचकतोय, गुडघा अडकतोय किंवा खांदा थोडा सटकतोय, ताकद वाटत नाही.
हां. हं.
तर ह्या गोष्टी तुम्ही सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे की जे स्पोर्ट्स मेडिसिनमध्ये आहेत किंवा प्रॉपर ऑर्थोपेडिक सर्जन्स आहेत की ज्या ह्या इंजुरीज ऑपरेट करतात, सर्जरीज करतात.
हं. हं.
तर ते MRI ज्यावेळी सल्ला देतात, कारण ह्या इंजुरीज ह्या MRI शिवाय आपल्याला समजत नाहीत, म्हणजे त्यांचं निदान कन्फर्म होत नाही.
बरोबर. हं.
क्लिनिकली टेस्ट करून आपण OPDत डॉक्टर्स हे एक प्राथमिक निदानापर्यंत येऊ शकतात, पण पेशंटच्या सुद्धा माहितीसाठी आणि ह्या सर्जरीच्या प्लॅनिंगसाठी MRI करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
ओके. पण आधी सर हे खूप प्रमाण कमी होतं ना याचं, आता खूप वाढलं असं वाटतंय.
कमी ह्याचं हो, आता पेशंटच्या डिमांड्स पण खूप वाढल्यात.
हं.
पेशंटलाही स्पोर्ट्समध्ये परत यायचं असतं लवकर, रिहॅबमध्ये, कॉन्झर्वेटिव्ह थेरपीमध्ये बऱ्याचदा वेळ जातो खूप.
ओके.
किंवा बऱ्याचदा कॉन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट म्हणजे विदाऊट ऑपरेशन सर्जरी सुद्धा आपण ज्या म्हणतो की आपण थोडं थांबून बघूया, थोडंसं व्यायाम फिजिओ करून बघूया, विदाऊट MRI म्हणतोय आम्ही. तर ह्या गोष्टी थोड्या टाळल्या पाहिजे. MRI केल्यानंतर एक बेसलाईन आपल्याला एक डायग्नोसिस कन्फर्म होतं आणि मग त्यानंतर आपल्याला आपण त्या पद्धतीनं ट्रीट करू शकतो की बाबा ह्या पेशंटला खरोखरच सर्जरीची गरज आहे का.
गरज आहे का?
बऱ्याचदा असं नाही की लोकांचा काय गैरसमज असतो, MRI केला म्हणजे सर्जरी आली, तर असं नाहीये.
त्यामुळे ते MRI करणंच टाळतात.
आम्ही बऱ्याचदा MRI करणंच टाळतात, पण आम्ही बऱ्याचदा पेशंटला तेच सांगतो, अरे MRI केला म्हणजे सर्जरी आहे असं नाही. MRI केल्यानंतर आपल्याला निदान होईल. बऱ्याचशा गोष्टी आपण विदाऊट सर्जरी सुद्धा टाळू शकतो, प्रॉपर फिजिओथेरपी रिहॅब देऊन.
ओके. आता खूप वेळा असं सांगितलं जातं की जेव्हा आपल्याला हाडं मजबूत करायची आहेत तर कॅल्शियमची गरज आहे, मग दूध, दुग्धजन्य पदार्थ खा. आणि जशी आता आपण हाडांची काळजी घेतो तसंच सांध्यांचं पण असतं का मग?
सांध्यांच्या मध्ये सुद्धा तसं आहे. साधारण आपल्याला कसं आहे, व्हिटॅमिन डीचा सोर्स म्हणजे ड जीवनसत्वाचा सोर्स हा आपला सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश आहे, की जे मोस्टली आपण कोणीच घेत नाही, इवन मी सुद्धा.
<chuckles>
तर आपल्याला व्हिटॅमिन डीची ही कमतरता आहे. मग त्यामुळे व्हिटॅमिन डी प्रॉपर आपण कोवळ्या सूर्यप्रकाशात जाणं गरजेचं आहे, एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. ज्या अर्थी आपल्या गुडघ्यांचा टोन आहे, मसलचा टोन आहे, तो टोन मजबूत राहील. त्यासोबत व्हिटॅमिन डी जे आपण आता चर्चा केली ड जीवनसत्व, त्यासोबत कॅल्शियम रिच डाएट घेतलं पाहिजे. कॅल्शियम रिच डाएट म्हणजे आपल्याला नाचणीचं प्रमाण, राजगिरा किंवा ज्यामध्ये कॅल्शियम घटक जास्त आहेत ते आपण पदार्थ आहारात घेणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्यासोबत ओल्ड एजमध्ये आम्ही ग्लुकोसामाइन्सचे सप्लिमेंट्स देतो, म्हणजे ज्यांना आर्थरायटिस आहे, प्रायमरी आर्थरायटिस आहे, अगदी स्टेज 1 स्टेज 2, त्याची सुद्धा पेशंटला खूप फायदा होतो.
बरं. आता जे असे पाय घसरून पडलेले एखादी व्यक्ती आहेत आणि ज्यांना डॉक्टरांनी सांगितले की थोडं तुम्ही बेड रेस्ट घ्या, बरं होऊन जाईल, मग त्यांनी असे कुठले पदार्थ त्यांच्या आहारात घेणं जास्त गरजेचं आहे की लवकर दुखापत बरी होईल घरच्या घरी?
बरोबर. मी आता सांगितलं तसं कॅल्शियम, व्हिटॅमिन डी सोबत तुम्ही प्रोटीन्स घेऊ शकता की ज्या करून रिकव्हरी जास्त होते. प्रोटीन्स म्हणल्यावर अगदी प्रोटीन जिमच्या प्रोटीन पावडर्स हेवी अशा घेण्याची काही गरज नाही. अगदी तुम्हाला मेडिकलमध्ये सुद्धा नामांकित कंपन्यांच्या प्रोटीन सप्लिमेंटेशन मिळू शकतात. किंवा आहारात तुम्ही मोड आलेली कडधान्य, मूग, मटकी, सोयाबीन, अंडी, नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेजचे पदार्थ, यामध्ये पेशंटला पुरेशा प्रमाणात प्रोटीन्स, प्रथिनं मिळतात.
अंडी. आणि त्यामुळे दुखापत भरून
हो, नक्कीच दुखापती भरायला त्यांना खूप मदत होते.
ओके. आणि अजून काय काळजी घेतली पाहिजे मग त्यांनी?
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांचा सल्ला ऐकणं फार गरजेचं आहे. बरेचसे पेशंट्स काय करतात, गुगल करणं, यूट्यूब पाहणं आणि त्यामुळे कन्फ्युजन खूप वाढतं. तर ह्या गोष्टी न करता व्यवस्थित सल्ला मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे डॉक्टरांचा. फिजिओथेरपीची मदत घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा डॉक्टर सांगतात की फिजिओथेरपी घ्या, तर पेशंट त्याच्याकडे दुर्लक्ष करतात की काय फिजिओथेरपी, आम्ही घरी करू शकतो. पण असं नाही, फिजिओथेरपिस्ट खरोखर तुमच्या मदतीसाठीच असतात. तुमच्या दुखापती रिकव्हर करण्यासाठीच फिजिओथेरपी असतात. त्यांच्या मदतीनं तुम्ही यातून बाहेर येऊ शकता.
होऊ शकतं. बरं, काही पेशंट असे असतात की जे खूप ॲक्टिव्ह असतात, त्यांची रोजची धावपळ खूप असते आणि अचानक कधी असे घसरून पडले ना की त्यांना एका ठिकाणी बसणं काही शक्य होत नाही. त्यांना असं वाटतं की कधी मी उठून चालतोय, पळतोय आणि ते ऐकत नाहीत मग जरी डॉक्टरनी सांगितलं तरी चालतातच.
उठून चालू शकतो. <chuckles>
तर मग ते पुन्हा रिकवर होण्याला घातक ठरू शकतं का, की आराम करायला सांगितलं आणि तरी तुम्ही आधीमध्ये चालताय, का ते चालणं गरजेचं आहे आज?
नाही, नक्कीच. ज्या कंडिशन्स आहेत की स्पोर्ट्स इंजुरीजमध्ये, त्या कंडिशनमध्ये ज्यावेळी तुम्हाला डॉक्टर सांगतात की तुम्हाला आता आराम करणंच गरजेचं आहे, हा ब्रेस पट्टा वापरायचा आहे तुम्हाला, त्याच्यावर वजन द्यायचं नाही, तर त्या गोष्टी तुम्ही तंतोतंत फॉलो केल्या पाहिजेत, पाळल्या गेल्या पाहिजेत.
पाळलेच पाहिजे.
नाहीतर मग त्या काय होतात, एकतर त्याची रिकव्हरी व्यवस्थित होत नाहीत किंवा अजून दुखापतींचा धोका अशा कंडिशनमध्ये जास्त असतो.
बरं. पण मग अशामुळे काय होतं ना doctor, म्हणजे मी एक ऐकलेलं आहे आणि बघितलेलं पण एका पेशंटचं की पायाला मुंग्या आल्यासारखं त्यांना खूप वाटतं, पाय जड वाटायला लागतो, कारण बसून असे इतक्या दिवस आपल्याला सवय नसते.
जड वाटतात.
सो ते कशामुळे होतं?
नाही, त्यामध्ये मी आता मगाशी जे म्हणालो की आपण फिजिओथेरपींचा सल्ला घेणं किंवा मदत घेणं खूप गरजेचं आहे. तर फिजिओथेरपिस्टना ह्या गोष्टी माहिती असतात की कुठले एक्सरसाइजेस दिले पाहिजेत, या पायात मुंग्या येतात किंवा मसल स्टिम्युलेशन देणं गरजेचं आहे, किंवा ज्या स्टॅटिक आणि डायनामिक एक्सरसाइजेस म्हणतात, तर त्या स्टॅटिक एक्सरसाइजेस काय आहेत, त्या कुठले एक्सरसाइज आपण ह्या इंजुरीमध्ये स्टार्ट करू शकतो, तर हे सल्ला फिजिओथेरपिस्ट खूप चांगल्या पद्धतीनं देतात.
त्यामुळे त्यांचा सल्ला घेणं योग्य
त्यामुळे त्यांचा सल्ला घेणं आणि त्यांची मदत घेणं पण खूप गरजेची आहे अशा कंडिशन्समध्ये.
मग अशा वेळी गुडघ्याला आपण बर्फाने शेकणं चांगलं की गरम पाण्याने पण काही जण शेकतात ना?
नाही, स्पोर्ट्स इंजुरीजमध्ये आम्ही युज्वली सजेस्ट करतो की बर्फानं शेका. म्हणजे जिथं जॉईंट्स असतील तुम्ही आईस पॅकनं शेका, कारण त्यांना हिलिंग फास्ट होतं, सूज कमी येते, वेदना कमी येतात पेशंटच्या, त्यामुळे बर्फानं शेकणं हे जास्त चांगलं.
चांगलं. doctor, खूप वेळ मी हे नी मॉडेल बघते ते समोर, तर हा शब्द खूप ऐकला ना, लिगामेंट, तर काय आहे ही सगळी कॉन्सेप्ट आणि याच्याबद्दल सांगा ना.
आता आपण हा जो बघितला हा गुडघा आहे, म्हणजे हे मांडीचं हाड आहे, हे आपलं टिबिया बोन आहे, हे फिमर आणि हे टिबिया बोन जे आपण नरडीचं बोन म्हणतो ते, तर ही गुडघ्याची वाटी आहे, पटेला. तर त्याच्यामध्ये हे जे आपल्याला ब्राऊन कलरचं इथं जे दिसतंय आपल्याला, that is meniscus, म्हणजे गुडघ्याची गादी, कुर्चा ज्याला म्हणतो. तर हे मिडियल मिनिस्कस आहे, हे लॅटरल मिनिस्कस आहे. म्हणजे गुडघ्याच्या दुखापती म्हणतो आपण की गुडघ्याची गादी फाटली आहे नेमकं, तर त्या ह्या गादीज आहेत, ह्या गादी फाटू शकते. याचं काम म्हणजे काय, हे गुडघ्याचं कुशन आहे, शॉक ॲब्सॉर्बर सारखं ह्या काम करत असतात. आणि जे हे तुम्हाला एक लिगामेंट म्हणजे आहे, जे हे अँटीरियर क्रुशिएट लिगामेंट आहे, हे जो बँड दिसतोय त्याला मराठीत आपण अस्थिबंध म्हणतो.
तर हे ACL ligament आहे, अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट्स. तर गुडघ्याला मोस्ट चार लिगामेंट्स खूप हे आहेत की जे गुडघ्याला स्थिरता देतात. तर हे ACL ligament आहेत, हे साईडचं MCL आहे ज्याला मिडियल कोलॅटरल लिगामेंट म्हणतो आपण, हे LCL आहे, लॅटरल कोलॅटरल लिगामेंट म्हणतो, आणि हे पाठीमागचं PCL आहे ज्याला पोस्टेरियर क्रुशिएट लिगामेंट म्हणतो. तर ह्या चारही लिगामेंट्स ज्यावेळी तुटतात, अस्थिबंध तुटतात किंवा गुडघ्याच्या गादींची दुखापत होते आणि ज्याला सर्जरीची गरज आहे, तर आपण त्याला आर्थ्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीद्वारे आपण त्याची सर्जरी पार पाडतो. येस.
आणि मग स्पोर्ट्स पर्सनमध्ये कुठली दुखापत कॉमन होते की जास्त वेळा होते?
स्पोर्ट्स पर्सनमध्ये ACL injuries ह्या खूप कॉमन आहेत. ACL आणि मिनिस्कल इंजुरीज. हां, म्हणजे गुडघ्या ligament mostly anterior cruciate ligament injury ही खूप कॉमन आहे स्पोर्ट्स पर्सन्समध्ये आणि मिनिस्कस गुडघ्यांच्या गादीची दुखापत ह्या खूप कॉमन आहेत.
मग doctor, अशा दुखापतींवरती कुठली कुठली ट्रीटमेंट असते?
बरोबर. अशा दुखापतीमध्ये आपण आर्थ्रोस्कोपिक सर्जरी करतो, म्हणजे दुर्बिणीद्वारे सांध्यांच्या सर्जरीज. आर्थ्रोस्कोपी म्हणजे तर यामध्ये साधारण आपण एक दोन पोर्टल्स केले जातात. अगदी की होल सर्जरी आहे, यात मोठी कोणतीही चिरफाड वगैरे नाही. ही अतिशय वेदनाविरहित सर्जरी आहे आणि पेशंटचा हॉस्पिटल स्टे सुद्धा अगदी मिनिमाइज असतो. अगदी 1-2 दिवसात पेशंट घरी जातो. तर दुर्बिणीद्वारे ही पूर्णपणे शस्त्रक्रिया होते. ह्यामध्ये जे आपण ACL ligaments मगाशी जे म्हणालो की हे गुडघ्याचे जे ACL ligament तुटतात, तर आपण आर्थ्रोस्कोपीद्वारे नवीन लिगामेंट यामध्ये रिकन्स्ट्रक्ट करतो किंवा गुडघ्यांची गादी जी फाटली असेल तर ती गादी पार्शली ट्रिम करणं किंवा गुडघ्याची गादी जर शिवता येणं शक्य असेल तर आपण ती फाटलेली गादी सुद्धा दुर्बिणीद्वारे आर्थ्रोस्कोपीद्वारे आपण शिवू शकतो गादी. ही आर्थ्रोस्कोपी सर्जरी आहे.
मग ही खूप महाग असते का अफोर्डेबल आहे?
नाही, असं खूप आता पूर्वी ह्याच्या किमती खूप जास्त होत्या, कारण त्यात वेगवेगळे इम्प्लांट्स आहेत. म्हणजे आपण जे लिगामेंट्स रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी कोणत्या पद्धतीचे इम्प्लांट्स वापरतो त्याच्यावर बऱ्याचदा सर्जरीचा खर्च अवलंबून असतो. पण ह्या खूप आता आवाक्याच्या बाहेर नाही आहेत, पेशंटला अगदी अफोर्डेबल करू शकतो. बऱ्याचदा शासकीय योजनामध्ये सुद्धा ह्या सर्जरीज होऊ शकतात आणि ज्यांचे इन्शुरन्स आहेत त्यांच्यासुद्धा कॅशलेस विम्यामध्ये, इन्शुरन्समध्ये ह्या सर्जरी होऊ शकतात.
बरं doctor, मी ते एक PRP थेरपीबद्दल ऐकलं होतं, तर ती काय आहे नक्की?
PRP therapy म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा थेरपी. यामध्ये पेशंटचंच ब्लड घेतलं जातं. तर पेशंटचं ब्लड घेतल्यानंतर ते सेंट्रिफ्यूज करून प्लेटलेट रिच जो प्लाझ्मा आहे, बाकीच्या सेल्स बाजूला करून जो प्लाझ्मा आहे तो प्लाझ्मा जॉईंट्समध्ये इंजेक्ट केला जातो की जेणेकरून ज्या पार्शल इंजुरीज आहेत की ज्याला खरोखरच सर्जरीची ताबडतोब आवश्यकता नाही आणि पेशंटला रिकव्हरीसाठी, हिलिंगसाठी तो PRP therapy ही मदत करते.
बरं. आणि त्या सगळ्यांना नक्कीच ऐकायला आवडेल की आम्हाला तंदुरुस्त तर राहायचं आहे, पण आमच्याकडे वेळ खूप कमी आहे, कारण खूप बिझी झालेत प्रत्येकजणच. तर सांध्यासाठी पण त्याचा उपयोग होईल आणि कमी वेळेत करता येतील असे कुठले एक्सरसाइजेस आहेत?
मी यामध्ये नक्कीच सांगू शकतो की ज्यावेळी तुम्हाला वेळ खूप कमी आहे, तर तुम्ही घरी योगा करू शकता, वॉकिंग करू शकता. म्हणजे तुमच्या शेजारच्या पार्कमध्ये, घराखाली सुद्धा तुम्ही normal walking, yoga, cycling, swimming हे बेस्ट एक्सरसाइजेस आहेत. हे इतके जरी तुम्ही व्यायाम केले तरी तुम्ही फिट आणि हेल्दी राहू शकता.
सर, हा एक गैरसमज आहे की एक ही खरी गोष्ट आहे की चांगली गोष्ट आहे, हे जरा मला क्लिअर सांगा. की म्हणजे मी असं खूप वेळा ऐकलं होतं की सायकलिंग केल्यामुळे गुडघ्याची झीज खूप होते, कारण फोकस किंवा प्रेशर तिथे जास्त जातो. तर ते खरं आहे का?
नाही, सायकलिंग उलट आणि स्विमिंग आम्ही गुडघ्यासाठी छान व्यायाम आहे असंच सांगतो. त्यामुळं गुडघ्याचे जे मसल्स आहेत, विशेषतः क्वाड्रिसेप्स आणि हॅमस्ट्रिंग, मांडीचे जे स्नायू आहेत, त्याला जास्त बळकटी येते. त्यामुळे ते महत्त्वाचे एक्सरसाइजेस आहेत.
Thank you doctor, तुम्ही आज वेळात वेळ काढून इकडे आलात आणि एवढी सगळी माहिती सांगितलीत आणि खूप आमचे काही प्रश्न होते, काही शंका होत्या, त्याची सगळीच उत्तरं मिळालीत, त्यामुळे thank you so much.
Thank you.